महाराष्ट्राच्या राजकारणात जो नाराजीचा सूर आहे तो काही थांबता थांबेना. कारण एकंदरीत जर आपण विचार केला तर जागा वाटपाचा तिढा असेल किंवा मग मंत्रिपदाची गोष्ट असेल, या सगळ्यांमध्ये नेमकं कोणी ना कोणीतरी नाराज होतच. पण नाराज होण्यापाठीमागचंही काही गणितं, काही कारणं जर तपासली तर निश्चित स्वरूपात असे काही नावं आहेत की त्या नावांच्या पाठीमागचं गणित समजून घेणं किंवा त्यांच्या नाराजीचा मेन मुद्दा, मुख्य मुद्दा समजून घेणं अत्यंत गरजेचं ठरतं. कारण आज जे आपण नावं पाहणार आहे त्या नावांचा एक वेगळा वलय आहे, वेगळी ओळख आहे आणि एक वेगळा औरा आहे. तर आपण या नावांचं किंवा त्याच्या पाठीमागे जे काही राजकारण घडतंय त्या सगळ्यांच्या एकंदरीत स्वरूप काय आहे किंवा त्याचा पाठीमागचं गणित काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. अर्थात आपण जी काही चर्चा करतोय म्हणजे असे काही नेते होते त्यांचं मंत्रिपद फिक्स होतं असं बोललं जात होतं, पण मंत्रिपद फिक्स आहे अशी चर्चा होती, असं गणित होतं, असं सगळीकडे समीकरणही जुळून येत होती. पण तरी जेव्हा मंत्रिपद मिळालं नाही तेव्हा ते काही नाराजीचे सूर उमटले. अर्थात त्या नाराजी पाठीमागचं जे काही कारण होतं ते कारण काय होतं तर याचा जर आपण आढावा घेतला म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांचा जर आपण विचार केला, त्याच्यानंतर मग chhagan bhujbal यांचा विचार केला, म्हणजे chhagan bhujbal यांच्या नाराजीचा सूर कालपासून ज्या पद्धतीनं पुढे येतोय किंवा त्यांचे जे काही स्टेटमेंट आहे, वक्तव्य आहे, ती जर आपण पाहिली तर निश्चित स्वरूपात ते नाराज आहेत असं दिसतंय. त्याच्यानंतर जे बाकीचे जे काही नेते आहेत तेही असं म्हणजे शिवतारे तर असं म्हणताय की यानंतर मला मंत्रिपद मिळालं तरी मी ते घेणार नाही. कारण ही जी गोष्ट आहे ती मंत्रिपदासंदर्भात नाही तर जी काही वागणूक दिली जाते म्हणजे शिवतारे असतील किंवा मग chhagan bhujbal असेल यांचं दोघांचाही एकच एक आरोप आहे की जे आम्हाला वागणूक मिळाली ती कुठे ना कुठे थोडीशी टोचणारी आहे किंवा तो एक नाराजीचा भाग आहे. पण chhagan bhujbal यांचं नेमकं चुकलं काय हेही लक्षात घ्यावं लागेल. कारण एकंदरीत आपण जे काही मंत्रिमंडळातली जी काही नावं पाहतो त्या नावांचा विचार केला तर ओबीसींची संख्या जास्त होती आणि या सगळ्यांमध्ये chhagan bhujbal यांना घ्यायचं की नाही घ्यायचं या संदर्भात अर्थात जी काही चर्चा झाली होती त्याच्यामध्ये ओबीसीचा जरी विचार केला तरी chhagan bhujbal हे नाव सगळ्यात अगोदर वरच्या स्थानावर येतं असं बोललं जातं. पण तरीही जरांगे यांच्यासोबत जो काही पंगा घेतला तोच त्यांना नडलाय अशा स्वरूपातलेही अनेक चर्चा पुढे येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंतर्गत वाद होते का? एक तिसरा जर याच्यामध्ये आपण फॅक्टर पाहिला तर राष्ट्रवादी म्हणजे जेव्हा अजितदादा यांनी शरद पवारांची भेट घेतली त्याच्यानंतर समीकरणं थोडीशी बदलू शकतात अशी शक्यता सगळीकडे वर्तवल्या जाऊ लागली. कारण आताही जर आपण काही स्टेटमेंट काही नेत्यांची पाहिली तर असं दिसतंय की जयंत पाटील असतील किंवा मग रोहित पवार असतील या दोघांसाठी मंत्रिमंडळात जागा ठेवली आहे का अशा स्वरूपातल्याही काही गोष्टी आपल्याला ऐकायला मिळत आहेत. जर असं असेल म्हणजे असंही एक वक्तव्य किंवा अशी एक समीकरणं पुढे येत आहे की chhagan bhujbal यांना पाठीमागं ठेवण्याचं कारणच जयंत पाटील यांना जागा द्यायची होती मंत्रिमंडळात म्हणून त्यांना पाठीमागे ठेवण्यात आलं. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचा जो काही रोष आहे किंवा मराठा समाजाचा रोष पुन्हा एकदा वेगळ्या अँगलनी पुढे येऊ नये म्हणून त्यांना पाठीमागे ठेवण्यात आलं किंवा ज्येष्ठ नेतृत्व टाळून नव्या चेहऱ्यांना संधी देण्यासंदर्भात जी काही भूमिका होती ते याच्या पाठीमागचं कारण होतं का? याच्यामध्ये वेगवेगळे कांगोरे जरी आपल्याला दिसत असले तरीही इतक्या मोठ्या नेत्याला टाळणं नक्कीच हे नवीन चेहऱ्याचं आणि ज्येष्ठ याचं समीकरण आपल्याला थोडंसं कमी पाहायला मिळतंय. पण याच्यामध्ये OBC किंवा मराठा जे जातीय समीकरण निर्माण झालं होतं ते सगळ्यात जास्त पाहायला मिळतंय. महत्त्वाचं म्हणजे वादग्रस्त नेते मंत्रिमंडळात नको ही जी भूमिका होती त्या भूमिकेलाही कदाचित हे कारण सोयीस्कर ठरू शकतं असं दिसतं. याच्यामध्ये दुसरं महत्त्वाचं नाव येतं ते म्हणजे gopichand padalkar. gopichand padalkar यांचं एकंदरीत आपण राजकारण पाहिलं तर अनेक वर्षांपासून ते राजकारणात आपली जागा तयार करण्याचा प्रयत्न करत होते. अर्थात निवडणुकीच्या माध्यमातून आमदार होण्याचं त्यांचं स्वप्न 2024ला पूर्ण झालं. धनगर समाजाचा एक नेता म्हणून त्यांच्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून आशेनं पाहणं सुरू झालं होतं समाज बांधवांकडून. पण नंतर जी काही समीकरणं होती ती समीकरणं त्यांची जड गेली. ही जड कशी गेली ही जर आपण पाहिलं तर जे काही पवार कुटुंबियांबद्दल त्यांची जी काही भूमिका आहे, जी काही वक्तव्य आहेत तीच त्यांना नडली आहेत असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे याच्या पाठीमागे दुसरा एक फॅक्टर चर्चेत आहे, तो म्हणजे जेव्हा अजितदादा आणि शरद पवार यांच्यात चर्चा झाली होती तेव्हा मुद्दामून असे काही म्हणजे त्या चर्चेतच असं काही नेत्यांचं नावं घेतली गेली होती की ज्यांनी शरद पवार किंवा एकंदरीत राष्ट्रवादीला त्रास दिलाय त्या नेत्यांना मंत्रिमंडळात घ्यायचं नाही असंही त्या चर्चेत बोलणं झालं होतं. अशीही चर्चा सगळीकडे आहे. अर्थात याच्यात किती वास्तव, अर्थात याच्यामध्ये किती सत्यता आहे हे माहिती नसलं तरीही या चर्चेला कुठे ना कुठे एक आयाम जो आहे राजकारणामध्ये तो आपल्याला पाहायला मिळतोय या मंत्रिमंडळाच्या भूमिकेतून. यामध्ये तिसरं नाव जे आहे तेही महत्त्वाचं नाव आहे, तानाजी सावंत. तानाजी सावंत यांचं मंत्रिमंडळात वर्णी लागेल किंवा त्या संदर्भातली शिवसेनेची भूमिका असेल किंवा एकनाथ शिंदे यांनी त्यांना शब्द दिलेला होता. मुळातच अगोदरच्या मंत्रिमंडळात ते मंत्री असल्यामुळं याही मंत्रिमंडळात ते असतील अशी एकंदरीत चर्चा होती. पण त्यांच्या आतापर्यंतची वक्तव्य असतील किंवा लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात जर विचार केला तर धाराशिव अत्यंत महत्त्वाचं एक लोकसभा मतदारसंघ आहे, महत्त्वाचं शहर आहे आणि तिथं पुन्हा एकदा शिवसेनेला किंवा महायुतीला कमबॅक करण्यासाठी म्हणा किंवा मग महायुतीला आपली जागा निर्माण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ती जागा होती. पण तेव्हा लोकसभेच्या निवडणुकीच्या एकंदरीत राजकारणाचा विचार केला तर तेव्हा तानाजी सावंत यांनी थोडीशी वेगळी भूमिका घेतली होती आणि त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसला होता अशी चर्चा होती. आता हा जो फटका होता तो भारतीय जनता पक्षाचे जे काही ज्येष्ठ नेते होते त्यांच्या मनातून अजूनही गेलेला नसल्यामुळं हा फटका त्यांना आता बसलेला आहे असं बोललं जातंय. सोबतच त्यांची जी काही वादग्रस्त विधाने आहेत तेही एक महत्त्वाचं कारण आहे. अगोदर आपण जे एक स्टेटमेंट विचार केला, ज्यावर अगोदर जी गोष्ट आपण पाहिली की जे वादग्रस्त नेते आहेत ते मंत्रिमंडळात नको, ही जी भारतीय जनता पक्षाची भूमिका राहिली त्यालाही अनुसरून आपण जर तानाजी सावंत यांचा विचार केला तर तेही आपल्याला समीकरण दिसतं. आणि यामध्ये शेवटचं आणि महत्त्वाचं नाव एक येतं ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार. म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांचा जर आपण राजकीय प्रवास पाहिला तर 1995 पासून आतापर्यंत सलग त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे विधानसभेत. म्हणजे अर्थात ते आमदार म्हणून त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. पक्षाचं संघटन मजबूत करण्यावर त्यांचा नेहमीच एक भर राहिला आहे. चांगले प्रोजेक्ट ते त्यांच्या हातातून गेलेले आहेत. सोबत महसूल जे काय आर्थिक खातं आहे तेही त्यांनी चांगल्या पद्धतीनं सांभाळलेलं होतं. त्या संदर्भात त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले होते. हे सगळे जरी पाहिलं तरीही त्यांना मंत्रिमंडळात स्थान का मिळालं नाही याच्या पाठीमागची जी काही समीकरणं आहेत, आपल्याला काही गोष्टी 2014मध्ये जाऊन पाहाव्या लागतील. जर आपण विचार केला की देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांच्यासोबतचे जे काही सहकारी होते, जे प्रबळ नेते समजले जात होते, ते नेते आता फारसे कुठं दिसत नाहीत. तशीच एक समीकरण, तसंच एक गणित पुन्हा एकदा सुधीर मुनगंटीवार यांच्यासोबत होतंय का? किंवा मग लोकसभेच्या निवडणुकाच्या संदर्भात विचार केला तर त्यांचा जो काही पराभव झाला होता तो पराभव याच्या पाठीमागचं कारण असू शकतं का? किंवा मग स्थानिक पातळीवरचं जे काही राजकारण आहे त्या राजकारणात सुधीर मुनगंटीवार यांच्यावर वेगवेगळे गोष्टी थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळत आहेत, त्यांच्या संदर्भात वेगवेगळे वाद स्थानिक पातळीवर आहेत का, याही गोष्टी इथं मॅटर करताना आपल्याला दिसत आहे. पण या सगळ्या गोष्टी जरी पाहिल्या तरीही त्यांची जी काही वक्तव्य आहेत सध्याची, ती वक्तव्य जर आपण पाहिली तर बावनकुळे असतील किंवा मग फडणवीस असतील, या दोघांनीही त्यांना <clears throat> सांगितलं होतं की आम्ही तुमचं जे नाव आहे ते केंद्राकडे पाठवलेलं आहे, वरिष्ठांकडे पाठवलेलं आहे मंत्रिमंडळात तुमची वर्णी लागण्यासाठी, पण तसं ते झालं नाही. अर्थात हे का झालं नाही याचा मागोवा घेणं गरजेचं आहे, असेही त्यांची एक बोलण्याचा आपण जर रोख पाहिला तर आपल्याला ते लक्षात येतं. पण सुधीर मुनगंटीवार यांचं जर आपण एकंदरीत बॅकग्राऊंड पाहिलं, त्यांची वक्तव्य पाहिली तर या सगळ्यांमध्ये कुठेही नकारात्मक भूमिका त्यांची दिसत नाही. तरीही त्यांना मंत्रिमंडळातून जे बाहेर काढण्यात आलं किंवा त्यांना स्थान दिलं नाही, ही भूमिका कुठे ना कुठे विचार करायला भाग पाडणारी आहे. पण ही जी नावं आहेत, चार नावं जी आपण पाहिली, याच्या पाठीमागं वेगवेगळी कारणं तुम्हाला वाटतात का? किंवा या चार व्यतिरिक्त असे कोणते मंत्री आहेत किंवा असे कोणते नेते आहेत ज्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही, जेणेकरून त्यांना मिळालं पाहिजे होतं, असं एक समीकरण होतं आणि त्यांना का मिळालं नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.